नेहरूंची बदनामी दिवसेंदिवस प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नेहरूंनी हे केलं म्हणून आज हे झालं, असं बातम्या आपल्याकडे प्रचंड प्रमाणात कानाला ऐकू येतात. मात्र नेहरूंच्या जीवनातून इतक्या चांगल्या गोष्टी आपल्याला शिकण्यासारख्या आहे की त्या आपण जर आत्मसात केल्या तर आपलं जीवन बदलेल. नेहरू आपल्यातून गेले पण त्यांच्या गोष्टीच्या माध्यमातून आपलं जीवन बदलू शकतं. त्या गोष्टी आज आपल्यासमोर ठेवतो. एकदा नेहरू स्वतःचा जय जयकार ऐकून एवढे कंटाळले होते की 1957 मध्ये त्यांनी स्वतःच्या विरुद्ध मॉडर्न टाइम्समध्ये द राष्ट्राध्यक्ष ह्या नावाने एक जबरदस्त लेख स्वतःच्याच विरुद्ध लिहिला. त्यामुळे त्यांनी लिहिलं की नेहरूंना एवढं बळ देऊ नका की ते स्वतः एक हुकुमशहा तयार होतील. असं कोण म्हणतंय? असं स्वतः वर्तमानपत्रामध्ये स्वतःच्या विरुद्ध लेख लिहून स्वतः पंडित नेहरू म्हणत आहे. एवढा संयमीपणा त्यांच्याकडून आपण शिकण्यासारखा नक्कीच आहे. नेहरूंकडे असलेलं ज्ञान जर आपण बघितलं तर आपण त्यांची पुस्तकं वाचली तर Discovery of India, Glimpses of World History आणि बायोग्राफी टुवर्ड फ्रीडम या पुस्तकातून आपल्याला समजते की नेहरू हे किती महापंडित होते, तत्वज्ञानाच्या क्षेत्रातलं त्यांचं नेमकं महत्त्व काय, राजकारणातील ते किती कुशल पंडित होते, हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर नेहरूंचा विचार आपण वाचला पाहिजे. त्यानंतर त्यांना ठरवलं पाहिजे. त्या काळातली लोकां बघितली, विन्स्टन चर्चिल असतील, फ्रान्सचे राष्ट्रपती चार्ल्स डी गॉल असतील किंवा रशियाचे जोसेफ स्टॅलिन असतील किंवा लोकप्रिय राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी असतील किंवा चीनचे हुकुमशाह माओ तुंग असेल, यांच्या बौद्धिक पातळीच्या कितीतरी वरची पातळी आणि राष्ट्रपती समर्पण भावना ही नेहरूंची आपल्याला असतात दिसते. नेहरूंच्या काळात एवढं विचार स्वातंत्र्य होतं की एका व्यंगचित्रकार शंकर यांनी नेहरू यांचं गाढव म्हणून चित्र काढलं, गाढव म्हणून. तर त्याला नेहरूंनी थांबवलं नाही, त्याला म्हणलं don't spare, तू तुझं काम कंटिन्यू कर. ही विचारांची खुली जागा त्या काळात आपल्याला असलेली दिसते. विचार मांडण्याचा आणि विरोधी मताचा सन्मान करण्याचा हा दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे, तो आपण आपल्या वैयक्तिक जीवनात जर अनुभवला तर नक्कीच नेहरूंचं जाऊ द्या, पण नेहरूंच्या गोष्टीमुळे आपलं जीवन नक्की बदलेल. धन्यवाद.